आपलं धामणगाव रेल्वे जनतेच्या आशीर्वादानं बदलतंय, उभारी घेत आहे आणि या प्रत्येक बदलामागे आहे विकासाचा शब्द पाळणारे नेतृत्व. भाजपाचे ज्येष्ठ नेते अरुणभाऊ अडसड यांच्या आशीर्वादाने आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतापदादा अडसड यांच्या नगराध्यक्ष, आमदार या दोन्ही कार्यकाळात फक्त मागील पाच वर्षात एकशे एकवीस कोटींचा भव्य निधी धामणगावच्या विकासासाठी आणण्यात आला.
या ठिकाणी धामणगाव रेल्वेला सौ अर्चनाताई रोठे आपल्या या ठिकाणी उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे नांदगावमध्ये सौ स्वातीताई राजेश पाठक या आपल्या उमेदवार आहेत. चांदूर रेल्वेला सौ स्वातीताई मेटे आपले उमेदवार आहेत. या सगळ्या उमेदवारांना अमरावती जिल्ह्यामध्ये शंभर टक्के नगराध्यक्ष हे कमळाचे निवडून आणा, एवढीच विनंती करतो.
रस्ते, पूल, सुरक्षा, शिक्षण, पाणी पुरवठा, स्वच्छता, सौंदर्यीकरण, शहराच्या प्रत्येक आवश्यकतेनुसार विकास गंगा वाहू लागली.
नमस्कार, मी रामदास तडस, माजी खासदार, वर्धा लोकसभा मतदारसंघ. भाजपच्या सत्तेतच धामणगावचा विकास. राजकारणात असताना विकासाचे ध्येय समोर ठेवणे गरजेचे असते. मागील पंधरा वर्षापासून ज्या पद्धतीने झपाट्याने या धामणगाव शहराचा विकास झाला ते केवळ भाजपच्या सत्तेमुळे झाला, ही वस्तुस्थिती कोणीही नाकारू शकत नाही. आमचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अरुण भाऊ हे शहर पूर्ण विकसित करण्याचे जे स्वप्न पाहत होते ते पहिल्या टप्प्यात आमदार प्रतापदादा अडसड यांनी पूर्ण केले व दुसऱ्या टप्प्यात अक्का पूर्ण करणार आहे. मतदारांना विनंती करतो की भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अक्का उर्फ अर्चना अडसड रोठे व वीसही भाजपच्या उमेदवारांना प्रचंड मतांना निवडून द्यावा आणि शहराचा विकास करावा. धन्यवाद.
कधीकाळी रेल्वे फाटकाच्या अडथळ्याने त्रस्त झालेले जुळे शहर आज दोन अंडरपासमुळे मोकळा श्वास घेत आहेत. दत्तापूर शहरावर दरवर्षी येणाऱ्या पुराचा प्रश्न अण्णाभाऊ साठे योजना अंतर्गत आठ कोटींमध्ये नाला व पूर संरक्षण भिंत, आज पूर्ण समाधान. शहरातील प्रमुख रस्त्यांचे पंचवीस कोटी छत्तीस लाख रुपयांचे काम, आता प्रवास अधिक सुरक्षित आणि अधिक वेगवान. भोईपुरा परिसरातील नागरिकांसाठी नव्वद लाखांचा नवीन पूल, दळणवळण सुलभ.
पंधरा कोटी चौपन्न लाखांचे रस्ते आणि नालीकाम दत्तापूर भागात पूर्ण. जीर्ण झालेला यवतमाळ रोडवरील पूल आता पाच कोटींच्या निधीतून नव्याने उभारणी. शहरात पाच कोटी अडोतीस लाखांचे उच्च दर्जाचे रस्ते बांधकाम पूर्ण. आधुनिक शिक्षणासाठी दोन कोटींची ई लायब्ररी आणि स्वामी विवेकानंद अभ्यासिका वचन पाळलं.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रात नगरपरिषद निवडणुकांची सार्वत्रिक निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि हा आपला एक उत्सव आहे. या निमित्तानं आपल्या भागाचा विकास करण्याची संधी आपल्या हातात असते. आपल्या एका मतामुळं आपल्या भागाचा विकास करायचा आहे, त्याला पुढे न्यायचा आहे की त्याची दिशा ठरवण्याची निवडणूक आहे. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील तीनही नगरपरिषदांच्या निवडणुका लागलेल्या आहे. धामणगाव रेल्वेमध्ये नगराध्यक्षपदाकरिता डॉक्टर सौ अर्चना अरुणभाऊ अडसड रोठे उर्फ अक्का या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी, तसेच खाली सर्व वीस उमेदवार हे दहा प्रभागांमधून भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर आपले आशीर्वाद घेण्याकरता व या गावाची आपल्या सेवा करण्याकरता उभे आहेत. माझी सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की आपण मागील पंधरा वर्षाच्या काळात भारतीय जनता पक्षाची सत्ता या नगरपरिषदेवर असताना विकास कामं कोणत्या गतीनं झाले हे आपण सगळ्यांनी पाहिलेले आहे आणि प्रशासकाच्या कार्यकाळामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी आमदार झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात विकास कामं माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या आशीर्वादानं आणि पालकमंत्री महोदयांच्या भक्कम पाठिंब्यानं मोठ्या प्रमाणात निधी आणून का या गावातील विकास कामं आपण भरपूर केलेली आहेत. त्यामध्ये मग शैक्षणिक क्षेत्र असो, महिलांच्या बाबतीत असो, ज्येष्ठांकरिता गार्डन असो, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण या केलेल्या आहेत. जशी आपल्याला कल्पना आहे की धामणगाव रेल्वेच्या पाणीपुरवठ्याची मोठी समस्या बऱ्याच वर्षांआधी होती. भाऊ नगराध्यक्ष असताना त्यांनी ही समस्या सोडवण्यासाठी एक मोठी योजना धामणगाव शहरात आणली आणि आपला पाण्याचा प्रश्न सोडवला. त्याच पद्धतीनं मी नगराध्यक्ष झाल्यानंतर दत्तापूर भागामध्ये गावाचा विकास होत असताना, गावाची वाढ होत असताना थोड्या अडचणी येणं सुरू झाल्या आणि भविष्यात पुढील पंचवीस तीस वर्ष ती अडचण येऊ नये यासाठी राज्य शासनाकडून बारा कोटी रुपयांची वाढीव पाणीपुरवठा योजना आपण आणली. त्याच पद्धतीनं आपल्याला स्विमिंग पूल आहे, गावातील आजूबाजूच्या परिसरातील तरुणांसाठी रोजगाराचा प्रश्न आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका आणि आता सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं सुरक्षेच्या दृष्टीनं टेंडर झालेलं आहे आणि त्यामध्ये निवडणूक झाल्यानंतर लगेच दहा आठ दिवसांमध्ये ते ओपन होऊन त्याचं कामसुद्धा सुरू होईल. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण केलेल्या आहेत आणि धामणगावच्या सर्वांगीण विकासाकरिता अजून खूप गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. केंद्रामध्ये, राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी सुद्धा आमदार आहे. त्यामुळं आपल्या या शहराचा विकास करण्यासाठी, सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीनं आपले आशीर्वाद रूपी मत भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी आपण उभे करावेत आणि आपल्या सेवेची त्या त्यांना संधी द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. धामणगाव रेल्वे नगर परिषदमधील नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ अर्चना अडसड रोठे उर्फ अक्का व सोबतचे सर्व वीस उमेदवार यांच्या कमळ या चिन्हावरची बटन दाबून यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करावे व आपल्या सेवेची संधी द्यावी आणि आपल्या गावाच्या विकासाबद्दल आपण निश्चिंत राहावं. मी आपल्याला शब्द देतो की विकासापासून कुठलंही क्षेत्र वंचित राहणार नाही. सर्व क्षेत्रांमध्ये आपण मोठ्या प्रमाणात विकास करू अशी आपल्याला मी असं आपल्याला वचन देतो आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.
दत्तापूर भागातील पाणी टंचाई संपवणारी बारा कोटींची वाढीव पाणी पुरवठा योजना. शास्त्री चौक, भंडारी निवासस्थान, रामगाव रोड, शिवाजी चौक असे चार प्रमुख रस्ते एकूण एकोणपन्नास कोटींच्या कामांना मंजुरी. विदर्भात नागपुरानंतर धामणगावात उभारलेलं एक कोटीचं अत्याधुनिक विज्ञान केंद्र. आपत्ती व्यवस्थापनाची नवी ताकद, एक कोटींचं अग्निशमन वाहन. जिल्हा नगरोत्थान निधीतून चार कोटी एकाहत्तर लाखांचे रस्ते विकास. शहरांच्या अभिमानाचा केंद्रबिंदू शिवाजी महाराज चौकाचे चोवीस लाखात सौंदर्यीकरण. महिला सुरक्षेसाठी तीन कोटींचे संपूर्ण शहरभर सी सी टी व्ही कॅमेरे, निविदा पूर्ण, वचन पाळलं. तेरावा वित्त आयोगातून पहिला अंडरपास, आमदार झाल्यावर दुसऱ्या अंडरपासला मंजुरी आणि पूर्णत्व. अडथळामुक्त प्रवासाची नवी ओळख. धामणगाव रेल्वेच्या विकासाचा वारसा लाभलेल्या अर्चना रोटे. बालपणापासून शिक्षण, क्रीडा, प्रशासन आणि सामाजिक कार्यात स्वतःची ओळख निर्माण करणाऱ्या नेत्रदीपक नेतृत्व. B S C, M S C ते बिझनेस इकॉनॉमिक्समध्ये पी एच डी हा त्यांचा अभ्यासू व विचारपूर्वक निर्णय घेणारा प्रवास. बास्केटबॉलमध्ये युनिव्हर्सिटी कलर, राष्ट्रपती पुरस्कारासाठी महाराष्ट्रातून निवड, त्यांची जिद्द, शिस्त आणि नेतृत्व गुण यांचं प्रमाण. समाजकार्यामध्ये नेत्र तपासणी.
कॅटरॅक्ट ऑपरेशन, महिला उपक्रम, शहराला दिलेली निश्चय सेवा, महिलांच्या घरबसल्या रोजगारासाठी क्लस्टर मॉडेल, शेकडो महिलांना आत्मनिर्भर करणारा भव्य प्रकल्प. हाच संवाद, हा जिव्हाळा. अर्चना रोटे नेहमी जनतेत, नेहमी कामासाठी. हा विकासाचा प्रत्येक टप्पा तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या विश्वासाने शक्य झाला. धामणगाव रेल्वेच्या नव्या भविष्याचा संकल्प अर्चना रोटे. धामणगाव रेल्वेच्या नव्या भविष्याचा संकल्प अर्चना रोटे. विकासाचा शब्द पूर्णत्वाला. मत द्या, प्रगतीला साथ द्या. मत द्या, प्रगतीला साथ द्या.
मी अक्काला अक्का म्हणतच नाही, मी अक्काला दुर्गा म्हणते. देऊ असं असं धरायचं, देऊ का? म्हणा माझ्या मागे, अरुण भाऊची लेक, अरुण भाऊची लेक, बटन क्रमांक एक. जरा जोरात बोला सगळ्यांनी, अरुण भाऊची लेक, बटन क्रमांक, अरुण भाऊची लेक.
नमस्कार. येत्या दोन डिसेंबरला नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या अनुषंगाने धामणगाव नगर परिषदेच्या अंतर्गत भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदासाठी मी डॉक्टर अर्चना अडसड रोठे मैदानामध्ये आहे. कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाने आणि जनतेच्या आशीर्वादाने मी ही निवडणूक लढवत आहे. पक्षाचा आदेश हा नेहमीच माझ्यासाठी सर्वतोपरी राहिलेला आहे. पक्षाची साधी सूचनासुद्धा नेहमी आम्ही आदेश म्हणून घेतो आणि त्याच धर्तीवर या निवडणुकीमध्ये मी आपल्यासमोर उभी आहे. माझ्यासोबत दहा प्रभागांमधून एकूण वीस नगरसेवक भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधी म्हणून उमेदवाराच्या स्वरूपाने निवडणुकीमध्ये पुन्हा उभे आहेत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण दोन डिसेंबरला आवर्जून मतदानाला जा आणि विकासाचा विचार करून, धामणगावच्या भविष्याचा विचार करून आपण आपलं मतदान करा. मागील पंधरा वर्षामध्ये धामणगावमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता ही जनतेच्या आशीर्वादाने आणि कार्यकर्त्यांच्या भरोशावर आपल्याला मिळालेली आहे आणि त्या कार्यकाळामध्ये आदरणीय आमचे लाडके नेते अरुणभाऊ अडसड आणि आता विद्यमान आमदार प्रतापदादा अडसड यांनी यांच्या पूर्ण ताकदीने भरपूर निधी विकासाच्या दृष्टीने या धामणगाव नगरासाठी खेचून आणलेला आहे आणि तीच परंपरा पुढेही कायम राहील ही माझ्या आणि माझ्या संपूर्ण टीमच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आपणा सगळ्यांना शब्द देते. येणाऱ्या काळामध्ये रस्ते, पाणी, वीज या गोष्टींवर आम्ही शंभर टक्के काम करणारच, पण सगळ्यात महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट जो धामणगाव नगरीसाठी असेल ती भुयारी गटर योजना असणार आहे. भुयारी गटर योजना या माध्यमामधून धामणगाव शहरामध्ये कुठेही ओपन स्पेसमध्ये नाल्या राहणार नाही, कुठेही सांडपाणी राहणार नाही आणि त्यामुळे निश्चितच सर्व जनतेचं आरोग्य आणि स्वच्छता या दोन्ही गोष्टींचा आपोआप सोक्षमोक्ष लागेल. तर त्यानंतर महिला सशक्तीकरणावर आमचा भर असेल. आज धामणगाव नगरीमध्ये जे मतदार आहेत त्यामध्ये जवळपास पुरुषांपेक्षा जास्त संख्या महिलांची आहे आणि महिला सशक्त तर समाज सशक्त ही माझी स्वतःची आणि आमची सगळ्यांची धारणा आहे. आणि त्याच धोरणामधून आणि त्याच विचारसरणीमधून महिला सशक्त कशा होतील, महिला आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहतील आणि त्यांना आर्थिक पाठबळ कसं मिळेल या अनुषंगाने राज्याने लाडकी बहीण योजना ही आपल्या सगळ्यांमध्ये आणली आणि आज आमच्या कित्येक भगिनींना त्याचा प्रचंड फायदा होताना दिसतोय. त्यांच्या संसाराला, त्यांच्या काम करण्याला हातभार लागतोय. त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर धामणगाव नगरीमध्ये गारमेंट क्लस्टर या येत्या सहा महिन्यामध्ये उभारून महिलांना त्यांच्या घरी काम कसं देता येईल हा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि शंभर टक्के आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आमच्या नेत्यांच्या सहकार्याने आणि राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या माध्यमातून, त्यांच्या सगळ्या योजनांच्या माध्यमातून हा एक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आपल्यासमोर पूर्ण करून दाखवणार हा मी शब्द देते. त्याचबरोबरच पुन्हा आपल्या इथे धामणगाव शहरामध्ये असो किंवा ग्रामीणमध्ये असो, जे उच्च शिक्षित मुलं आहेत ते नोकरीच्या अनुषंगाने बाहेर जातात, तर त्यांच्या हाताला धामणगाव नगरीमध्ये कसं काम देता येईल या दृष्टीने आमचे नेते विद्यमान आमदार लाडके प्रतापदादा सध्या एका स्टील प्रोजेक्टवर काम करतात आहे. तीन मीटिंग्स त्याच्या होऊन गेलेल्या आहेत आणि त्या लवकरात लवकर तो प्रोजेक्ट खेचून आणण्यामध्ये दादा नक्कीच यशस्वी होतील आणि हजारो तरुणांच्या हाताला या धामणगाव नगरीमध्ये आपण काम देण्यात यशस्वी होऊ हा सुद्धा मला विश्वास आहे. या धामणगावचा इतिहास आहे की धामणगाव शैक्षणिकदृष्ट्या, क्रीडादृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या प्रत्येकच बाबीमध्ये नेहमी पुढाकार घेतलेला आहे आणि त्याच अनुषंगाने या धामणगावमध्ये एक आंतरराष्ट्रीय स्तरावरचा स्विमिंग पूल उभारण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. लहान लहान गरजांकडे आमचे नेते आदरणीय अरुणभाऊ अडसड आणि त्यांच्यासोबत असलेली संपूर्ण टीम तेव्हापासून काम करत आली आणि त्याचाच परिपाक हा आहे की या नंतरच्या काळामध्ये सलग पंधरा वर्ष जनतेने भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून ती सत्ता भारतीय जनता पार्टीच्या हातात दिली. तोच वसा आम्ही सुद्धा पुढे चालवू हा आम्ही जनतेला आणि कार्यकर्त्यांना सुद्धा इथे विश्वास देतो आहे.
महिलांसोबत बचत गटाच्या माध्यमातून कित्येक दिवसांपासून काम करत असताना त्यांच्यासाठी एका ठिकाणी विक्री केंद्र उभा करण्याचा खूप दिवसांपासून प्रयत्न चालू होता आणि सांगताना मला अतिशय आनंद होतो की महिला बचत गट केंद्र जे आहेत त्यांच्या उत्पादन एका ठिकाणी त्यांना विक्री केंद्र उपलब्ध करून देण्यामध्ये आम्ही यशस्वी होतो आहे. जुन्या धामणगावमध्ये एक मोठं बचत भवन जिथे सर्व बचत गटांच्या महिला त्यांची उत्पादनं विक्रीसाठी ठेवू शकतील त्याचं काम सुरू झालेलं आहे. त्या महिला बचत गटांना हा एक खूप मोठा आधार आणि एक वेगळ्या प्रकारचं मार्केट इथे उपलब्ध करून देण्याचा आमचा जो मानस आहे तो इथे पूर्ण होताना दिसतोय आणि त्याचे परिणाम येणाऱ्या काळात सुद्धा महिला बचत गटांना नक्की दिसतील, त्याचा त्यांना खूप मोठा एक फायदा होणार आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना दत्तापूरमध्ये सुरुवातीला सगळ्यात पहिले आमचे नेते आदरणीय अरुण बोडसरे जेव्हा नगराध्यक्ष झाले तेव्हा पाण्याची योजना ही धामणगाव नगरीसाठी आणली होती. त्यानंतर जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीची सत्ता आली त्याला पूरक योजना आपण आणत राहिलो आणि मागे जेव्हा दादा नगराध्यक्ष झाले तेव्हा लोकसंख्या वाढीमुळे जो पाण्याचा प्रश्न दत्तापूरमध्ये पाण्याचं प्रेशर थोडंसं कमी होत होतं, त्याच्यामुळे पाणी तिथपर्यंत जात नव्हतं, तर तिथल्यासाठी विशेष पूरक योजना आणून त्याचं काम पण पूर्ण होत आलेलं आहे. काही टेस्टिंग बाकी असल्यामुळे अजून पाणी चालू झालेलं नाही आहे. विरोधक याचा बाऊ करण्याचा नक्कीच प्रयत्न करतात आहे, पण मला विश्वास आहे की धामणगावची जनता सुजाण आहे, सुसंस्कृत आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना या गोष्टीची निर्णय घेणारी जनता आहे. त्यामुळे या सगळ्या बाबींचा सुद्धा पूर्ण विचारांती निर्णय घेऊन जनता दोन डिसेंबरला मतदान केंद्रावर जाणार आहे. ही पाण्याची योजना असो किंवा ज्या मी आधी पण तुम्हाला सांगितल्या, एक अत्यंत महत्त्वाचा विषय अजून आहे की आठवडी बाजारमध्ये, कॉटन मार्केटमध्ये आणि इकडे धवनेवाडी परिसरामध्ये काही लोकांच्या ज्या वस्त्या आहेत तिथे त्यांची राहती जागा जी आहे ती त्यांच्या नावे करण्यासाठी जो एक अतिशय मोठा प्रॉब्लेम होता, तो प्रॉब्लेम आता आम्ही जवळपास सॉल्व्ह करण्याच्या मार्गावर आहे. अतिशय आनंदाने मला सांगावंसं वाटतं की येणाऱ्या चार महिन्यामध्ये ज्या सरकारी योजनांपासून ते वंचित राहून राहिले, कारण त्यांचे ज्या ज्या ठिकाणी त्यांची वस्ती आहे ती त्यांची राहती जागा आपण त्यांच्या नावे कशी करू शकू याचा प्रतापदादा प्रयत्न करतात आहे आणि त्यामध्ये आपण ऐंशी टक्क्यापर्यंत यश आपल्याला हाती आलेलं आहे. येणाऱ्या सहा महिन्यामध्ये हे पट्टे त्यांच्या नावाने करून त्यांना संपूर्ण सरकारी योजना कशा मिळतील याचा सुद्धा आपण प्रयत्न करणार आहे. हा सगळ्यात मोठा विषय हा कॉटन मार्केटमध्ये ज्या सगळ्या वस्त्या आहेत आणि धवनेवाडीमध्ये ज्या वस्त्या हा त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय असणार आहे. त्यामुळे सगळ्या अँगलनी, सगळ्या कॉर्नरनी आपण काम करतोय, काम करणार आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये जनता हा धामणगावाच्या विकासाचा विचार करून येणाऱ्या पंधरा वर्षाच्या विकासाचा विचार करून आज निर्णय घेईल हा मला विश्वास आहे. आपण पाहिलं असेल, आपल्या लक्षात येईल की बऱ्याच ठिकाणी व्यायामशाळांची निर्मिती करण्यात आली आहे धामणगावमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, जेणेकरून जेणेकरून मुलांना शरीर सौष्ठव त्यांचं मजबूत करण्यासाठी मदत व्हावी आणि त्यांचे मार्ग पाय तिकडे जर वळले तर चुकीच्या मार्गाने वळणार नाही. आणि एक या सगळ्या दृष्टीने ठिकठिकाणी व्यायामशाळा धामणगावमध्ये दादांनी तयार केली आहे. भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना राज्याच्या मदतीने अर्थात, आणि आता सुद्धा जेव्हा दादा नगराध्यक्ष झाले तेव्हा आपल्याकडे लायब्ररी नव्हती. काही मुलं प्रचाराच्या दरम्यान बोलले होते दादांना की दादा आम्हाला घरी वेळ मिळत नाही, म्हणजे जागा उपलब्ध नसते, येणारे जाणारे जागा कमी असते आणि आमचा अभ्यास होत नाही. आणि मग त्या अनुषंगाने दादा नगराध्यक्ष झाल्याबरोबर पहिले दादांनी जो नगर परिषदचे जे त्यांची मीटिंग हॉल होता तिथे मुलांना लायब्ररी उपलब्ध करून दिली आणि लगेच काही दिवसांमध्ये त्यांच्यासाठी स्वतंत्र अभ्यासिका आज भगतसिंग चौकामध्ये तयार आहे. तिथे कितीतरी मुलांनी अभ्यास करून स्पर्धा परीक्षा पास करून मुलं चांगल्या हुद्द्यांवर पोचत आहे. आणि त्याच्यामध्ये अजून ॲड ऑन करण्याच्या दृष्टीने आपण ई लायब्ररीसुद्धा आता काम चालू होत आहे. ई लायब्ररीमध्ये जे बुक्स तुम्हाला फिजिकली अवेलेबल नाही आहे ते तुम्ही ऑनलाईनसुद्धा त्याचा स्टडी करू शकता. तुम्ही कुठलेही सर्च करून प्रॉपर मुलांना जे करायचं आहे अभ्यास ते सगळ्या लिंक आणि ते सगळ्या अवेलेबिलिटी मुलांना व्हावी आणि त्यांना त्यांच्या अभ्यासात कुठलाही व्यत्यय येऊ नये या स या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून जास्तीत जास्त फायदा आपल्या महिलांना, आपल्या येणाऱ्या तरुण पिढीला त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने कसा होईल याचा आमचं नेतृत्व नेहमी विचार करतो करत असते आणि त्याच पद्धतीने आम्ही सगळेजण काम करत असतो. माझं धामणगाव नगरीतील सर्व नागरिकांना, मतदारांना, माझ्या तरुण मित्रमैत्रिणींना, माझ्या भगिनींना, माझ्या सर्व पाठीशी उभ्या असलेल्या माझ्या भावांना हात जोडून नम्र आवाहन आहे की धामणगाव नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व अधिकृत उमेदवार जे आहेत नगरसेवक पदासाठी आणि नगराध्यक्षपदासाठी मी आपण सर्वांनी प्रचंड बहुमतांनी आम्हाला सगळ्यांना विजयी करा ही नम्र विनंती. आपला विश्वास आम्ही आयुष्यभर जपू, आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही हे मी आपल्या सगळ्यांना सर्वांच्या वतीने ग्वाही देते. धन्यवाद.